आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आपणही समाजाचं काही देणं लागतो या भावनेतून परतुर येथे दृष्टी लायन्स चॅरिटेबल नेत्रालय सुरू झालं आहे. परिसरातील नागरिकांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची सुविधा इथे उपलब्ध झाली आहे. अल्प दरात आणि जवळच्या जवळ ही सुविधा मिळत असल्यामुळे अनेक नेत्ररुग्ण इथे सध्या उपचार घेत आहेत. एखाद्या कॉर्पोरेट हॉस्पिट एखाद्या कॉर्पोरेट हॉस्पिटलला लाजवेल अशी सुविधा इथे उपलब्ध आहे. सुमारे पंचवीस रुग्ण एका वेळेस इथं ॲडमिट होऊ शकतील अशी व्यवस्था करण्यात आली असून यासाठी रुग्णांना लिफ्टची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. या हॉस्पिटलविषयी सविस्तर माहिती देत आहेत लॉयन मोहन खालापुरे.
लायन्स परिवार जालना व परतुर या सर्वांनी व त्यांच्या मित्रपरिवारांनी लोकवर्गणीतून उभारलेला हा प्रोजेक्ट दृष्टी लायन्स नेत्रालय पंचवीस जून दोन हजार तेवीसला याची सुरुवात झालेली आहे ओ पी डीची आणि सात डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे चार महिन्यापूर्वी ऑपरेशन थिएटर चालू झालेलं आहे. या ठिकाणी मागच्या चार महिन्यामध्ये अकराशे ऑपरेशन झालेले आहेत आणि तेव्हापासून आता औरंगाबादला जे काही आम्ही या परिसरातले पेशंट घेऊन जायचो तर ते नेणं औरंगाबादच्या लायन्स I हॉस्पिटलला नेणं बंद झाले आहे आणि सर्व ऑपरेशन आता या ठिकाणी होत आहेत. आणि दररोजची ओ पी डी आमच्याकडं जवळपास ऐंशी नव्वद शंभरपर्यंत ओ पी डी असते आणि रविवारी हॉस्पिटल फक्त बंद असतं. हे नेत्रालय कमीत कमी पैशामध्ये आम्ही चालवतो. पन्नास रुपये या ठिकाणी तपासणी फीस आहे आणि महिन्यातला पहिला शनिवार या ठिकाणी आपण मोफतमध्ये तपासणी करतो. ऑपरेशनसुद्धा एकदम अल्प दरामध्ये करत असून गरीब व्यक्ती असेल तर त्याचं ऑपरेशन या ठिकाणी आम्ही फ्रीमध्ये करतो. आणि हे लॉयन्सचं जे काही चालू आहे काम या ठिकाणी जवळपास आता आमच्याकडं तीस ते बत्तीस कर्मचाऱ्याचा स्टाफ आहे आणि सर्व सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत कार्यरत असतात. रुग्णांना आम्ही या ठिकाणी एकदम चांगल्या पद्धतीनं सेवा देतो. त्यांना या ठिकाणी ऑपरेशन झाल्यानंतर चहा, बिस्किट, त्यानंतर संध्याकाळी जेवण हॉस्पिटलतर्फे देतो. त्यासाठी सुद्धा आम्हाला या ठिकाणी डोनर मिळ मिळत आहेत. हे सर्व काम लोकवर्गणीतून आम्ही या ठिकाणी करत असून त्यामुळे आम्हाला कमी खर्चामध्ये करायला पण हे सोयीचं जातं. त्याचबरोबर रुग्णांना जेवणसुद्धा डोनर लोक देत असतात. ऑपरेशन या ठिकाणी जर कोणी दोन हजार रुपये दिले तर आम्ही त्याच्या नावाने एक ऑपरेशन फ्री करतो. ह्या पद्धतीनं सुद्धा आमच्याकडं बरेचसे डोनर येत असतात आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही ऑपरेशन गरीब व्यक्तीचं मोफतमध्ये करतो. त्या दोन हजारामध्ये आम्ही वरचा एखादा हजार रुपये येणारा खर्च हॉस्पिटलतर्फे, नेत्रालयातर्फे टाकतो आणि ते ऑपरेशन फ्री करतो. तर एकदम गरजू व्यक्ती जर आम्हाला असला आणि त्यांना जर कोणी नातेवाईक नाही किंवा तो आर्थिक अ, कमकुवत आहे, त्याच्याच्याने तो ऑपरेशन करू शकत नाही, अशा व्यक्तीचे ऑपरेशन या ठिकाणी आम्ही मोफतमध्ये करत असतो. आणि एक शनिवार असतो, पहिला शनिवार महिन्याचा, त्या दिवशी पूर्ण हॉस्पिटल आम्ही या ठिकाणी फ्रीमध्ये चालवतो. या ठिकाणी ऑप्टिकल आहे, मेडिकल लॅब, त्यानंतर फिटनेससाठी एम डी मेडिसिन डॉक्टर, सर्व सेवा आमच्याकडे उपलब्ध आहे. ई सी जी मशीन वगैरे सर्व. पेशंट आल्यानंतर त्याला इथून बाहेर जायची गरज नाही, ऑपरेशन होऊनच तो या ठिकाणाहून बाहेर जातो. सर्व दात्यांचे व आम्हाला सहकार्य करणाऱ्यांचे आम्ही खूप ऋणी आहोत आणि त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.